नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना जिल्हा विशेष प्रश्नसंच भाग-6 आपण आज बघणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेजेस येत आहेत की सर, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्नसंच तयार केलेला आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर आता सध्या रायगड, त्यानंतर बघा बीड, या ठिकाणी रायगड असू द्या किंवा त्याच्यानंतर बीड आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, संभाजीनगर, तर या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मला आता कॉल मेसेज असे यायला सुरू झालेले आहेत की आमची सुद्धा टेस्ट सिरीज या ठिकाणी तुम्ही चालू करा. तर मित्रांनो, लवकरच ही जी टेस्ट सिरीज आहे ही टेस्ट सिरीज कंप्लीट झाली की आपण लगेच रायगड, बीड, छत्रपती संभाजीनगर या टेस्ट सिरीजला हात घालणार आहे. परंतु मित्रांनो, हे व्हिडिओ या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा बघावे, कारण तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की कशा पद्धतीचे प्रश्न असू शकतात. तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण या प्रश्नसंचाला सुरुवात करूया. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर खरंच तुम्हाला या आपल्या चॅनलचा फायदा होत असेल तर हे चॅनल आपलं जे आहे ते जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. मित्रांनो, 10,000 सबस्क्रायबर जर तुम्ही मला करून दिले, जर लवकर या 8-15 दिवसामध्ये जर कंप्लीट झाले तर तुम्हाला एक गुड न्यूज मी पोलीस पाटील पदाचा जो पेपर आहे त्या पेपरच्या अगोदर मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने गुड न्यूज देईन. आणि ते गुड न्यूज काय असणार आहे हे तुम्हाला 10K आपले कंप्लीट झाल्यानंतर कळेल. त्यामुळं तुम्ही ही लिंक आहे ती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. मग चला तर आपण सुरुवात करूया आजच्या टेस्ट सिरीजला. तर मित्रांनो बघा, पहिला प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या तालुक्यात भक्त प्रल्हाद यांचे वास्तव्य होते? भक्त प्रल्हाद यांचे वास्तव्य होते. तर या ए आहे मंठा, बी आहे घनसावंगी, सी आहे परतूर आणि डी आहे अंबड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, परतूर. आता मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आपली टेस्ट सिरीज लावायची आहे त्यांनी माझा 9730613237 हा नंबर आहे, या नंबरवरती कॉल करा किंवा मला या ठिकाणी मेसेज करा. आता मित्रांनो, कॉल करत असताना काही वेळेला कॉल उचलला जात नाही, कारण मी या माझ्या प्रश्नपत्रिका वगैरे बनवायच्या कामामध्ये असतो, त्यामुळे मला कॉल उचलता येत नाही. परंतु तुम्ही जर व्हॉट्सअपला मला मेसेज केला तर तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी त्याचं उत्तर मिळून जाईल. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणत्या तालुक्याचे नाव पूर्वीच्या काळी प्रल्हादपूर असे होते? पर्याय ए आहे घनसावंगी, बी आहे भोकरदन, सी आहे अंबड आणि डी आहे परतूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, परतूर. आता भक्त प्रल्हादांचं वास्तव्य या ठिकाणी होतं म्हणून त्याला प्रल्हादपूर असं नाव होतं. आता त्या तालुक्याचं नाव काय आहे? ते आहे परतूर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3, श्रीमंत इंदिराबाई होळकर यांनी सुरू केलेले अन्नछत्र व त्यांचा शिलालेख जालना जिल्ह्यातील कोणत्या गावी आहे? पर्याय ए आहे आष्टी, पर्याय बी आहे रोहिलागड, पर्याय सी आहे नेर आणि पर्याय डी आहे जांब. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जांब. आता इथे मित्रांनो स्टार करून ठेवा, जांब या गावावरती तुम्हाला एक तरी प्रश्न या ठिकाणी असणार आहे, कारण समर्थ रामदासांचं सुद्धा त्या ठिकाणी वास्तव्य होतं, त्यामुळं हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, असई या ठिकाणी झालेले अंबडचे युद्ध कोणामध्ये झाले? पर्याय ए आहे निजाम मराठा, पर्याय बी आहे मुघल मराठा, पर्याय सी आहे इंग्रज मराठा आणि पर्याय डी आहे पेशवे मराठा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंग्रज मराठा. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की हा जरी तुमच्या जिल्ह्यावरती आधारित प्रश्न असेल तरी सुद्धा हा इतिहासचा प्रश्न आहे. इतिहास या घटकामध्ये हा प्रश्न मोडतोय, त्यामुळे हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर इथे तुम्हाला हे युद्ध कोणाकोणामध्ये झालं तर इंग्रज आणि मराठामध्ये झालं. दुसरी गोष्ट कोणत्या ठिकाणी झालं, असंही या ठिकाणी झालं आणि ते कोणत्या नावाने ओळखलं जातं तर त्याचं उत्तर आहे अंबडचे युद्ध या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघा, रामायण काळातले हनुमान भक्त श्री जांबुवंत महाराजांचे मंदिर अंबड तालुक्यातील कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए आहे जामखेड, पर्याय बी आहे गंगा चिंचोली, सी आहे गंगारामवाडी आणि डी आहे पराडा. तर याचं जे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जामखेड. तर जामखेड या ठिकाणी हनुमान भक्त श्री जांबुवंत महाराजांचे मंदिर आहे आणि ते कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर अंबड तालुक्यामध्ये आहे. इथे तुम्हाला एक प्रश्न जरी दिसत असेल तरी जामखेड, त्यानंतर जांबुवंत महाराज आणि अंबड असे तीन या ठिकाणी प्रश्न तयार होऊ शकतात, हे तुम्ही बारकाईने लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, मत्स्योदरी देवी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी खालीलपैकी कोणी मदत केली? पर्याय ए आहे छत्रपती शाहू महाराज, बी आहे छत्रपती राजाराम महाराज, सी आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. तर या अहिल्यादेवी होळकर यांनी किती मदत केली आहे तर जवळजवळ 2.5 एकर या ठिकाणी जमीन आपली जी आहे ती यासाठी दान केलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी खोलेश्वर महादेव मंदिर तसेच पार्थ मंदिर आहे? आता मी या ठिकाणी हे दोन्ही मंदिरे एकाच ठिकाणी घेतलेले आहेत, दोन प्रश्न तयार न करता. याच्यावरती तुम्हाला वन लाईन मध्ये एक एक प्रश्न येऊ शकतो की खोलेश्वर मंदिर कोणत्या ठिकाणी आहे आणि हे पार्थ मंदिर कोणत्या ठिकाणी आहे. तर पर्याय बघा, ए आहे पाथरवाला, बी आहे नेर, सी आहे सिंदखेड राजा आणि डी आहे देऊळगाव राजा. तर याचं योग्य उत्तर आहे पाथरवाला या ठिकाणी हे जे मंदिर आहे होलेश्वर महादेव मंदिर किंवा पार्थ मंदिर हे पात्रवाला या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8, होळकरकालीन अंबड. होळकरकालीन अंबड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? पर्याय ए आहे राजाराम जाधव, बी आहे राहुल सूर्यवंशी, सी आहे अरुणचंद्र पाठक आणि डी आहे यशवंत किल्लेदार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरुणचंद्र पाठक. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 आहे, वनारसी ही ग्रामीण देवस्थान जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? वनारसी हे ग्रामीण देवस्थान जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पर्याय ए आहे घनसावंगी, पर्याय बी आहे अंबड, सी आहे परतूर, डी आहे मंठा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अंबड या तालुक्यामध्ये वनारसी हे ग्रामीण देवस्थान आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 10, बोहरी समाजाचा जागतिक स्तरावरील दर्गा कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए आहे डोणगाव, बी आहे सोनगाव, सी आहे सावरगाव आणि डी आहे गुरगाव. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डोणगाव. त्यानंतर बघा प्रसिद्ध माळाचा गणपती जालना जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए आहे देऊळगाव राजा, बी आहे सिंदखेड राजा, सी आहे जांबुवंतगड आणि डी आहे डोणगाव. तर 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे की देऊळगाव राजा या ठिकाणी प्रसिद्ध माळाचा गणपती आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 बघा, श्रीकृष्ण जांबुवंत. काही ठिकाणी मित्रांनो जांबवंत आहे आणि काही ठिकाणी जांबवंत आहे, तर तुम्ही जांबवंत असा उल्लेख करायचा आहे. श्रीकृष्ण जांबवंत युद्धभूमी म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखले जाते? प्रश्न क्रमांक 12, त्याचे पर्याय बघा खापरखेडा, खासगाव, जामखेड आणि चिंचखेडा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जामखेड हे जे ठिकाण आहे ते श्रीकृष्ण जांबवंत युद्धभूमी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 बघा, कोरीव मूर्तिकाम असलेले खडकेश्वर मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ए आहे हातगाव, बी आहे भातखेडा, सी आहे दरेगाव आणि डी आहे जामखेड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जामखेड. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14, प्रसिद्ध खंडोबा व शिवमंदिर असणारे सातवाहन काळातील व्यापारी मार्ग असलेले गाव कोणते? आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तिथे खंडोबा मंदिर आहे, तिथे शिव मंदिर आहे आणि सातवाहन काळातील व्यापारी मार्ग म्हणजे बघा 1, 2 आणि 3 प्रश्न तयार होतात. पर्याय ए आहे बाबर पोखरी, सी बी आहे चिंचखेड, सी आहे भातखेडा आणि डी आहे नेर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चिंचखेड. चिंचखेड या ठिकाणीच काय आहे? खंडोबा मंदिर आहे. चिंचखेड या ठिकाणी शिव मंदिर आहे. आणि चिंचखेड हेच कोणत्या काळातील व्यापारी मार्ग विचारलं तर त्याचं उत्तर द्यायचं सातवाहन काळातील. इथे तुम्हाला पर्याय बदलून दिले जातील, सातवाहन किंवा चित्रकूट वगैरे असे जे काही आहेत ते पर्याय तुम्हाला या ठिकाणी देऊन या ठिकाणी फसवलं जाऊ शकतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15, शेवटचा प्रश्न आहे बघा. प्रसिद्ध सिद्धेश्वर महादेव मंदिर जालना जिल्ह्यातील कोणत्या गावी आहे? पर्याय ए आहे चितळी पुतळी, बी आहे भाटीपुरी, सी आहे दहीफळ, डी आहे डांबरे. तर याचे जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चितळी पुतळी. तर अशा पद्धतीने मित्रांनो 15 प्रश्न आपण बघितलेले आहेत. तर तुमचा सुद्धा प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने आहे. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. 10K झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गुड न्यूज आहे, असे गुड न्यूज देणार आहे, त्यामुळे तुमचाच फायदा होणार आहे. पेपरला जाण्याच्या अगोदर जर ही गोष्ट झाली या 8 दिवसामध्ये तर निश्चितपणे तुमचा या ठिकाणी फायदा होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.